नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा माझा ब्लॉग असणार आहे रेसिपी रिलेटेड. मी आज तुम्हाला दाखवणार आहे चिंबोरीचा रस्सा. पनवेलमध्ये उरण नाक्याच्या इथे एक मच्छी मार्केट आहे, तिथे तिथून आम्ही या क्रॅब्स आणल्या आहेत. आम्हाला या क्रॅब्स तीनशे रुपयामध्ये मिळाल्या. चला तर मग आपण या सगळ्या क्रॅब्स स्वच्छ करून घेऊया. उरण नाका येथील मच्छी मार्केट हे पनवेलमधील सर्वात फेमस असे मच्छी मार्केट आहे. इथे तुम्हाला फ्रेश फिश भेटून जातील. शक्यतो मॉर्निंगलाच इथे फिश घ्या, इव्हनिंगलासुद्धा अवेलेबल असतात, तर मॉर्निंगला तुम्हाला फ्रेश फिश भेटून जातील. हे मार्केट सकाळी साडेआठ ते दुपारी एक वाजेपर्यंत ओपन असते. अशा प्रकारे आपण चिंबोरी साफ करून घेतली आहे. चिंबोरीचे मोठे नांगे आणि चिंबोरीचा मधला भाग हे आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा आले लसूण पेस्ट, एक चमचा हळद, एक चमचा तिखट, एक चमचा काश्मीरी मिर्च मसाला, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे लिंबाचा रस. हे सर्व मिश्रण एकत्रित करून आपण साईडला मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. आता आपण चिंबोरी रस्स्याला लागणाऱ्या वाटण्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सुक्या खोबऱ्याची एक अख्खी कबर, ती आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. सोबतच आपल्याला लागणार आहे तीन मोठे कांदे, तेही आपण तसेच गॅसवर भाजून घेणार आहोत. त्याच्यासोबत आपल्याला दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि थोडे आले, हे सगळे कापून मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण छोटे नांगेसुद्धा वाटून घेणार आहोत आणि त्याचा रस काढून घेणार आहोत. हे सर्व वाटलेले मिश्रण सुती कापडामधून दोन तीन वेळा गाळून घ्या. आता आपण करणार आहोत फोडणीची तयारी. त्यासाठी आपण दोन मोठे चमचे तेल आणि त्यामध्ये आता चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहोत. लसूण लालसर फ्राय करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन मोठे बारीक चिरलेले कांदे ॲड करणार आहोत. कांदा लालसर फ्राय करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहोत. हे मिश्रण आपण दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी मिर्च मसाला, एक चमचा हळद टाकून थोडासा मसाला तेलात परतून घेणार आहोत.
मसाला तेलामध्ये फ्राय करून झाल्यानंतर आपण त्याच्यात मॅरिनेटेड चिंबोऱ्या ॲड करणार आहोत आणि सर्व मिश्रण पुन्हा सर्व एकत्र करून दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर ठेवणार आहोत. आता आपण ह्यामध्ये आपण तयार केलेले वाटण ॲड करणार आहोत. मी इथे दोन ते अडीच चमचे वाटण ॲड केले आहे. तुम्हाला ग्रेव्ही खूपच पातळ हवी असेल तर तुम्ही इथे एक ते दीड चमचा वाटण ॲड करू शकता आणि तुम्हाला थिक ग्रेव्ही हवी असल्यास तुम्ही इथे तीन ते साडेतीन चमचे वाटण ॲड करा. आता आपण यामध्ये चिंबोरीच्या छोट्या नांग्यांचा जो रस काढला होता तो आपण इथे ॲड करणार आहोत. नंतर मी ह्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ॲड केले आहे. आता मी त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड केले आहे. हे सर्व मिश्रण मी वीस ते पंचवीस मिनिटं उकळून घेणार आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
चिंबोरीचा रस्सा उकळत असतानाच बाजूला मी ज्वारीची भाकरीसुद्धा रेडी केली आहे. चला तर मग आपली डिश रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. Thank you.